नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं शिरा वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग बनवूया. तर इथं मी पाव किलो मोठा रवा घेतला आहे, स्वच्छ चाळून घेतला आहे आणि गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. त्यात हे रवा टाकून घ्यायचा आहे. छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे रव्याला आणि 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे त्यात, म्हणजे रवा आपला खमंग भाजेल. आणि सतत भाजत राहायचा आहे, हात हलवत नाही तर खाली करपतो, रवा चिटकतो कढईला. तर मंद आचेवरच भाजायचा आहे हे रवा. एक 5-6 मिनिट सतत हात हलवायचा आहे. तुम्ही छोटावाला रवा पण घेऊ शकता, मी मोठावाला घेतला आहे. तर इथं भाजून झाला आहे रवा, एका ताटामध्ये काढला आहे. परत त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप टाकणार आहे. एक ग्लास पाणी घातलं आहे, 1.5 ग्लास, एक दीड ग्लास पाणी घातलं आहे मोठ्या ग्लासानं. तर त्यात विलायची पावडर टाकून घ्यायचं आहे आणि ऑरेंज कलर आहे माझ्याकडं, तेच घातले आहे मी घरातला. त्यात 1 वाटी साखर घालायची आहे, गोडानुसार घालायचं आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर मी तर 1 वाटी घातला आहे साखर आणि बारीक किसलेलं खोबरं टाकायचं आहे. आणि ह्याला उकळी आली ना मग भाजलेला रवा ना पाण्यात टाकायचा आहे. थोडा थोडा करून घालायचा आहे, नाहीतर गुटुळ्या होतो शिरा आपला. तर इथं मी थोडा थोडा करून घालत आहे बघा. बघा इथं मी सर्व रवा घालून घेतला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि एक 3-4 मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत इथं ताटाला तूप लावून घेऊया शिरा वडी बनवण्यासाठी. सगळीकडे तूप लावायचं आहे. बघा इथं वाफरला आहे.
छान झाला आहे शिरा आपला इथं. तर आपण एका ताटामध्ये काढूया ह्या. सर्व काढून घ्यायचं आहे आणि हाताने थापटून घ्यायचं आहे. थोडं तुपाचा हात लावायचा आहे त्याला, म्हणजे सॉफ्ट होतील सगळीकडून. बघा इथं मी थापटले आहे. तर वरनं बारीक खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचं आहे. आणि थोडं मी मोठं पण ठेवलं होतं किस, ते पण टाकून घ्यायचं आहे. आणि चाकूच्या साहाय्याने वड्या बनवून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावरच बनवायचं वड्या. बघा इथं वड्या आपल्या तयार आहेत. खूप छान झाला आहे शिरावडी. तुम्ही बी नक्की असं करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.